ती रोमारोमातून नामस्मरण करते. तसं वैखरी वाणीतून नामस्मरण होतं, म्हणून शक्तीचं भेदन झालं, वरकांती दिसू लागली, तुम्हाला घायाळ झालेलं दिसू लागलं, पण अंतकरणामध्ये नामस्मरणामुळं काही झालेलं नव्हतं. अशी अवस्था त्या शक्तीने झालेली.
येथे श्रीरामाचे समरण, तेथे सर्वदा नरगे मरण. शक्ती बाबुडी ते कोण, वर कांती जाण लागली.
वर कांती जाण लागली. खरं नामस्मरणामुळे काय घडत? तुम्हाला मरते वेळेस जर नामस्मरण आलं तर भगवंत पाठीराखा होतो, मोक्षपदाला येतो. एवढं नामामध्ये ताकद आहे. संकटासमयी नामस्मरण केलं तर संकट नाहीसं होतं. ही नामाची ख्याती, ही नामाचा पवाडा आहे, हे नामाचं नवलाव आहे. इकडे लक्ष्मणाकडे नामस्मरण होतं म्हणून वरी वर कांतीनं हे घाया दिसू लागलं, शक्तीचा घाव लागला दिसू लागलं, पण अंतकरणामध्ये नामस्मरणामुळं काही झालं नव्हतं. निर्विघ्नपणे शांतचित्तानं नामस्मरण पर्यावाणीनं हे लक्ष्मण घेऊ लागले. तर
हृदयी लागताची शक्ती, लक्ष्मण विकाळ पडला शिस्ती. ते देखुनी रघुपती, कृपानिवरती घैवरला.
कृपानवरती घैवरला. इकडं भगवंत खरं देव कनवाळू कृपाळूया. भगवंत इतका कोमल आहे, इतका नाजूक आहे. भक्ताला काही झालं की भगवंत इतका, त्याचं हृदय इतकं कनवाळू कृपाळूया, मऊ लोण्यासारखं या. तसं भगवंताला इतकं वाटलं लक्ष्मणाला शक्ती लागली या, लक्ष्मण घायाळ झाला, शक्तीनं माझ्या लक्ष्मणाचं काय होतंय, अशी अवस्था इकडं भगवंताची प्रभू रामचंद्राची झालेली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, पार्वती पते शिव, हर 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 महादेव.